ग धी माडगुळकर यांची कविता गोरी गोरी पान फुला सारखी गोरी गोरी पान फुला सारखी छान गोरी गोरी पान फुलासारखी छान दादा मला एक वहिनी आण दादा मला एक वहिनी वहिनीची अंधाराची साडी गोऱ्या गोऱ्या वहिनीची अंधाराची साडी अंधाराच्या साडीवर चांदण्याची खडी अंधाराच्या साडीवर चांदण्याची खडी चांदण्याच्या पदराला भिजली चावान चांदण्याच्या पदराला भिजली चावान दादा मला एक वहिनी आण दादा मला एक वहिनीला आणायला चांदोबाची वहिनीला आणायला चांदोबाची गाडी चांदोबाच्या गाडीला हरणांची जोडी चांदोबाच्या गाडीला हरणांची जोडी हरणांची गाडी तुडवी गुलाबाचे रान हरणांची गाडी तुडवी गुलाबाचे रान दादा मला एक वहिनी दादा मला एक वहिनी आण बहिणीशी गट्टी होता तुला दोन थापा बहिणीशी गट्टी होता तुला दोन थापा तुला दोन थापातीला साखरेचा पापा था तुला दोन थापातीला साखरेचा पापा बावल्यांच्या हो परी हो दोघी आम्ही सान बावल्यांच्या परी हो दोघी आम्ही सान दादा मला एक वहिनी